आज आपले जे हिंदू बांधव जे बांगलादेशमध्ये आज जे अडचणीत आहेत आणि ते आणण्याचा प्रयत्न पंतप्रधान मोदी साहेब हे सगळे करतायत.
उबाठा गट, काँग्रेस यांनी राजकारण सोडून मदत करायला पाहिजे, त्यांनी मदत करायला पाहिजे, ते मदत करत नाहीत, तेच काहीच बोलत नाहीत ना, नुसते हिंदुत्व म्हणतात, पण हिंदू बांधव बांगलादेशहून आणण्यासाठी त्यांनी मदत करायला पाहिजे ना.
काँग्रेसच्या काळात कायम हिंदूंवर अन्याय अत्याचार झालेला आहे. आता उबाठा गट पण त्यांच्या मांडीला मांडी लावून बसलाय. त्यांचे जे काही आपल्या देशाबद्दलचं जे काही मत आहे ते आता काँग्रेससारखंच झालं. हे लोक काय करू शकत नाहीत. याच्या अगोदर बी आपल्या देशामध्ये आमचे सैनिक बांधव असतील किंवा आमच्या सीमेच्या बाजूचे जे आमचे बांधव असतील त्यांच्यावर कसा अन्याय अत्याचार झाला आहे आपल्या सगळ्यांना ज्ञात आहे. आणि आता खऱ्या अर्थानं सीमेच्या बाजूचे काही देश आहेत त्याला खरी जरब बसली.